नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. आबा बापूंच्या प्रयत्नाने लोणारी समाज भवन व अभ्यासिकेसाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर. लोणारी समाजाच्या वतीने दोन्ही नेते मंडळींचे आभार. सांगोला शहरामध्ये लोणारी समाजरत्न पितामह विष्णुपंत दादरे यांचे स्मारकाकरिता व लोणारी समाज सभागृह व अभ्यासिकाकरिता नगरपालिका हद्दीमध्ये जागा उपलब्ध करून देण्यात यावी याकरिता लोणारी समाजाच्या वतीने नुकतेच बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले होते. या उपोषणादरम्यान समाजाच्या वतीने वरील मागण्या करण्यात आलेल्या होत्या. या मागणीची दखल प्रशासन व आजी माजी लोकप्रतिनिधींनी घेऊन समाजास नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जागा उपलब्ध करून देऊ केले होती. या जागेवरती भव्य सभागृह व अभ्यासिका बांधकामाकरिता तालुक्याचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला व या पाठपुराव्याची उपलब्ध म्हणून समाजाच्या वरील कामाकरता दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे रुपये पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी चोरकसपणे लावून धरली होती. आबा व बापूंच्या प्रयत्नांना यश येऊन अखेर लोणारी समाजास प्रथमतः इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून घेण्यात या दोन नेते मंडळींना यश आले आहे. त्यामुळे या दोन्हीही नेते मंडळींचे सांगोला तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील लोणारी समाजाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात येत आहे. तथापि समाजाच्या वतीने पाच कोटी रुपयांचा निधीची मागणी करण्यात आली असून त्यातून दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असले तरी या तालुक्यामध्ये असणारी समाजाची संख्या लक्षात घेता सभागृह व अभ्यासिका नयनरम्य देखणी व टोलेजंग होण्याकरता हा निधी तुटपुंजा ठरणार असल्याने पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी या समाजाची आजही मागणी आहे आणि उर्वरित निधी लवकरात लवकर समाजास उपलब्ध होईल अशी समाजाच्या वतीने आशा व्यक्त करण्यात येत आहे.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.